bishnoi समाजामध्ये मला व्हिलन करायचं आणि मग ते ते दुसरा bishnoi नाही का तो,
हम्म. हम्म.
तो कोणता bishnoi,
Lawrence bishnoi, तो
लॉरेन्स bishnoi. मग लॉरेन्स bishnoi पर्यंत हा ते सलमान खानला नाही का म्हणत तो इसको खलास कर देंगे.
Salman खानवाला. ह, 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 ह.
कारण bishnoi समाजामध्ये हरिण या प्राण्याला मंदिराचा दर्जा आहे, म्हणजे म- देवाचा दर्जा आहे.
हम्म. बरोबर. देवाचा दर्जा. हम्म.
म्हणजे तिथपर्यंत असं नेऊन घालायचं की suresh dhas हरणाची शिकार करतो. अरे काय मानसिकता तुमच्या, म्हणजे त्या लॉरेन्स बिश्नोईने माझा खून केला पाहिजे.
हम्म.
इथपर्यंत खालच्या दर्जावर तुम्ही जर जात असाल तर तुमच्याबरोबर दोस्ती काय कामाची.
हम्म.
मी सांगणार आहे ना हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना. अजून आत्तापर्यंत बोललो नव्हतो कोणापाशी, मी तुमच्यापाशी बोललो. bishnoi समाजाचे चार लोक विमानाचे तिकीट काढून आणले मुंबईला आणि त्यांना म्हणले ये आयसा खोक्या.
म्हणजे माझा कार्यक्रम माझा कार्यक्रम लावत असाल तर मी तुमचा लावतो.
अरे हे खोक्या कोणता, तो तीन लाखाचा खोक्या नाही तो. आम्ही का हा तुमचा कार्यक्रम लावतो म्हणजे जीवनातून उठवण्यापर्यंत गेले ना तुम्ही. ह्याच्यात कोण कोण गेले ते मला माहिती आहे ना.